मिनी पंचग्राफ्टिंग यामध्ये पूर्ण त्वचा न लावता आपण त्वचेचे गोल गोल अगदी लहान टिकलीसारखे तुकडे काढतो आणि त्या टिकलीसारखे तुकडे हे पांढऱ्या डागावर आपण रोपित करतो किंवा ट्रान्सप्लांट करतो. यामुळे काय होतं की आपण ज्या ठिकाणी ज्या ठिकाणची त्वचा घेतो त्या ठिकाणी व्रण पडत नाही, जखम लवकर बरी होते आणि कमी त्वचा लागते, कमी त्वचेमध्ये मोठा भाग आपल्याला कव्हर करता येतो. या शस्त्रक्रियेमध्ये <clears throat> mini पंचग्राफ्टिंग या शस्त्रक्रियेमध्ये बऱ्याचदा शस्त्रक्रिया केल्याच्या नंतर तो भाग हलवायचा नाही. समजा हातावर शस्त्रक्रिया केली तर हाताला प्लास्टर लावायचं, जर पायावर शस्त्रक्रिया केली तर पायावर ओझं द्यायचं नाही, चालायचं नाही, कुबडी घेऊन चालायचं, असं पथ्य पूर्वी पाळावं लागायचं. तर शस्त्रक्रिया केल्याच्या नंतर जर हालचाल झाली तर लावलेली त्वचा निघून जायची. तर ही त्वचा स्थिर करण्यासाठी सायनो ॲक्रिलेट लॅमिनेशन टेक्निक नावाचं एक तंत्रज्ञान स्किन सिटीने विकसित केलं दोन हजार सहा साली. तर आपण त्वचा लावल्याच्या नंतर पांढऱ्या डागावर एक प्रकारचं लॅमिनेशन आम्ही त्यावर देतो, त्यामुळे ती त्वचा जागची हलत नाही. त्यामुळं शस्त्रक्रिया केलेल्या भागावर पट्टी करायची गरज नाही, आम्ही त्याला नो ड्रेसिंग टेक्निक म्हणतो. पट्टी बदलायला यायची गरज नाही, आम्ही त्याला नो फॉलोअप टेक्निक म्हणतो. तर शस्त्रक्रिया केली की पेशंट चालत चालत घरी जातो आणि आठ दिवसांनी दाखवायला परत येतो. तर ही no dressing technique, no follow up technique ही आम्ही जी विकसित केली दोन हजार सहा साली, या पद्धतीनं स्किन सिटीमध्ये आम्ही हजारो रुग्णांची शस्त्रक्रिया केलेली आहे.